बातमी यानंतरची Hingoli मधून. रस्त्यासाठी ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. रस्ता पूर्ववत करण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि यासाठी ग्रामस्थांनी थेट उपअभियंत्यांचं कार्यालय गाठलेलं आहे. रस्ता पूर्ववत करण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. शेतकरी महिला उपविभागीय कार्यालयावरती धडकलेले आहेत. Hingoli च्या रांजोना येथील केशव डोंबरे, रमेश कदम, परसराम कल्याणकर यांच्यासह 20 ते 25 कुटुंबासाठी रस्ताच नाही आणि रस्त्यासाठी ते आक्रमक झाले आहेत.
आम्ही शेतामध्ये राहतो. आम्हाला गावाकडे जाण्यासाठी पण रस्ता नाही आणि आमच्या घरापासून 1.5 किलोमीटरवर हायवे रस्ता आहे, तिकडे पण जाण्यासाठी आम्हाला जागा नाही. मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांना शाळेत जाण्यासाठी पण रस्ता नाही. त्यांना आम्ही अक्षरशः पावसामध्ये गेली वर्षी पूर्ण एक वर्ष उचलून खांद्यावर नेऊन त्यांना शाळेत सोडलं रोडला, हायवेला. माझ्या मिस्टरचा पाय मोडलेला आहे, त्यांना काहीच नेता येत नाही ओझं उचलून. तर मला कधी माझ्या सासूला कधी लेकराला घेऊन जावं लागतं काम सोडून आणि आमची खूप बेकार परिस्थिती आहे.
गावात जागा कमी असल्यामुळं शेतामध्ये जवळजवळ 40-50 घर झालेले आहेत एका रोडवर आणि वाट त्या रस्त्यानं जायला कुठे बी शेतामध्ये राहील नाही. आणि मोठा रोड परभणी वसमत रोड हे सुद्धा इकून सुद्धा बंद केले आणि गावात जाण्यासाठी गावापाशी सुद्धा रस्ता बंद झालेला आहे. हे दोन्ही रस्ते बंद झाले. एवढ्या हैराणात शेतकरी की एखादा माणूस जर आजारी पडा तर त्याला अक्षरशः खांद्यावर दोघा चौघाला धरून न्यावं लागायले रोडवर, गाडी जात नाही आणि काही जात नाही.
निखिल दामोदर भोरे, राहणार रांजोना येथील शेतकरी असून मागील 2 वर्षापासून आमचा रस्त्यासाठीचा लढा आहे, पण अद्याप का शासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. आम्हाला प्रामुख्याने दवाखाना, शिक्षणासाठी आणि शेतीच्या कामासाठी पूर्णपणे स्थानिक काही शेतकऱ्यांनी आणि राजकीय दबावापुढे आम्हाला रस्ता मिळत नाही आणि त्यामुळे आम्ही वारंवार शासनाकडे मागणी करत असून परंतु अद्याप आम्हाला कुठलेही त्यावर ठोस उपाययोजना काही आम्हाला देण्यात आलेली नाही शासनाकडून.